श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला शनिदेव आता वक्री होत आहेत एकोणतीस जून दोन हजार चोवीस पासून पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, अर्थात ह्या एकशे सदोतीस दिवसांमध्ये शनिदेवांचं वक्री गोचर होणार आहे आणि हे तुमच्यासाठी कसं लाभदायक ठरू शकतं किंवा कोणत्या बाबतीमध्ये तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देणारं ठरणार आहे ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची मिथुन रास आहे, शनिदेवांचं गोचर कुंभ राशीतनं तुमच्या भाग्यस्थानातनं होत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, शनिदेव वक्री होणं म्हणजे काय? कुठलाही ग्रह वक्री होणं म्हणजे काय हा प्रश्न सहजच तुम्हाला आला असेल. त्याच प्रश्नाचं उत्तर आपण पहिले समजून घेऊयात. ग्रह वक्री होणं म्हणजे तो त्याच्या राशीत, ज्या राशीत तो आहे त्या राशीला आणि त्याच्यासोबतच त्याच्या मागच्या राशीला सुद्धा शुभ आणि अशुभ फळे प्राप्त करून देत असतो. ग्रह वक्री होणं म्हणजे त्याची जी काही चाल आहे, सूर्याभोवतीचं जे मार्गक्रमण आहे त्यामध्ये गती मंदावणं म्हणजेच ग्रह वक्री होणं. तो थोडासा हळू चालल्यामुळे आपल्याला थोडासा तो ग्रह मागे चाललाय का काय, उलटा चाललाय की काय असं जाणवतं, परंतु ग्रह हा त्याच्या क्रमानेच चालत असतो, योग्य रीतीनेच तो मार्गक्रमण सूर्याभोवती करत असतो. फक्तच त्याची जी गती आहे ती मंदावलेली असते, म्हणजेच ग्रह वक्री होणं असं आहे. शनिदेव आता वक्री होत आहेत, ते कुंभ राशीतनं वक्री होत आहेत. शनिदेवांची स्वरास आहे आणि त्याचबरोबर मूल त्रिकोण रास आहे, त्यामुळं शनिदेव विशेष फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त करून देतील. आता हे शनिदेवांचं गोचर तुमच्या राशीच्या भाग्यस्थानातनं होत आहे, अर्थात भाग्यस्थानाचं आणि त्याचसोबत अष्टमस्थानाचं सुद्धा फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणजेच मकर रास तुमच्या अष्टमस्थानात येते तर अष्टमस्थानाचं फळ सुद्धा शनी महाराज तुम्हाला प्राप्त करून देते. मग ती कोणकोणत्या प्रकारची ते समजून घेऊयात. भाग्यस्थानामध्ये शनिदेवांचं वक्री गोचर झाल्यानंतर तुम्हाला नोकरी, उद्योग, व्यवसायामध्ये मोठे यश संपादन होऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला पैसा उपलब्ध होऊ शकतो आणि तो पैसा तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करू शकाल. अचानक लाभप्राप्तीचे योग येतील, एखादं चांगलं प्रोजेक्ट हाताळायला मिळेल, त्यातनं सुद्धा तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते, कारण शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या कीर्ती स्थानावरती, पराक्रम स्थानावरती येत आहे. त्यामुळे हा सर्वात सुंदरसा योग तुमच्यासाठी घेऊन शनी महाराज येत आहेत. एकशे सदोतीस दिवस तुमच्यावर कृपा करणार आहेत, भरभरून तुम्हाला देणार आहेत, त्यामुळे हे विशेष फळ म्हणता येईल. या स्थानातनं होणारं शनिदेवांचं गोचर तृतीय दृष्टीने लाभाकडे पाहिल, त्यामुळे मोठ्या प्रमाणातील खरेदी विक्रीचे व्यवसाय यामध्ये यश प्राप्त होणं किंवा एखादा व्यवहार तुम्ही केलेला आहे खरेदी खरेदी संदर्भातला तर त्यासाठी लागणारा ऋण अर्थात कर्ज तुम्हाला सहज उपलब्ध होणं, या सगळ्या गोष्टी सुद्धा शुभ प्रमाणात तुम्हाला फळ देण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा. तुमची मिथुन रास आहे, मिथुन राशीप्रमाणे शनिदेवांची दशम दृष्टी येत आहे षष्ठ स्थानावर. षष्ठ स्थान हे रोग हितशत्रूंचा त्रास दर्शवतं, त्याबरोबरच ऋण होण्याचे योग दर्शवतं. मग या स्थानावर जेव्हा शनिदेव कृपादृष्टी टाकतील, जे की वक्री स्वरूपात आहेत, त्यावेळेस तुम्हाला एखादं मोठं ऋण झालेलं आहे, कर्ज झालेलं आहे किंवा कर्ज घ्यायचंय तर ते कर्ज उपलब्ध करून देणं किंवा एखादं कर्ज आहे तर त्या कर्जातनं बाहेर पडण्यासाठी अनेक मार्ग प्रस्थापित करून देणं, निर्माण करून देणं आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या कर्जाचा बोजा कमी करणं असे शुभ संकेत आणतील या एकशे सदतीस दिवसामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला हितशत्रूंचा त्रास होता, काही व्यक्तींसोबत तुमचं शत्रुत्व निर्माण झालं होतं, अगदी पूर्वी मैत्रीचं नातं होतं, परंतु आता कालांतराने काही विषयांमुळे एकमेकांपासून तुम्ही दुरावत चालला असाल तर नक्की शनिदेवांची कृपा होईल, नातेसंबंध सुधारण्यासाठी मदत मिळू शकेल. म्हणजे हेही शुभ प्रमाणात फळ तुम्हाला शनी महाराज कृपा करून देणार आहेत. सहाव्या घरावरनं आरोग्य पाहिलं जातं. एखादा कुटील आजारपणाचा जर तुम्हाला त्रास असेल तर तो त्रास सुद्धा कमी होण्यासाठी तुम्ही काही मेडिकल ट्रीटमेंट घेत आहात, औषधोपचार घेत आहात, नक्कीच त्या औषधोपचारांचा तुमच्यावरती योग्य परिणाम होऊन त्या आजारातून तुम्हाला बरं करण्यासाठी शनी महाराज कृपा करतील. कारण सहावं घर हे शनिदेवांचं स्वतःचं घर आहे आणि त्या स्थानावरती जेव्हा ते कृपादृष्टीने वक्रदृष्टीने पाहतील त्यावेळेस नक्कीच तुम्हाला आजारपणाच्या सातत्याने येणाऱ्या तक्रारी, त्रास कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. तर असे शुभ परिणामकारक फळ तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी शनिदेव देऊन तुमच्यावर करणार आहेत. हा लाभ तुम्हाला प्राप्त करून देणार आहे. तुम्हाला प्रेम प्रणया संदर्भातील शुभ संकेत दर्शवतं. मग या सर्व संदर्भात सुद्धा तुम्हाला शुभ प्रमाणात फळ घेऊन शनी महाराज येतील. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीवरती तुमचं प्रेम आहे, व्यक्त होत नसेल तर या एकशे सदतीस दिवसामध्ये तुम्ही व्यक्त होऊ शकाल किंवा तुमचं म्हणणं त्यांना तुम्ही मांडू शकाल, अशा पद्धतीने योग येऊ शकतात. प्रेम संबंधामध्ये तुम्हाला काही अंशी जर दुरावा निर्माण झाला असेल तर तो सुद्धा दुरावा कमी करण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा होऊ शकते. याचबरोबर संतती सौख्य मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देणं आणि याबरोबरच शिक्षणाची संधी निर्माण करून देणं असे शुभ संकेत येतील. तुम्ही मेडिकल फील्डमध्ये जॉबला असाल किंवा शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी विशेष संधीचा काळ, तुमचा कामाचा गुणगौरव आणि कीर्ती प्रसिद्धी असे शुभ संकेताचा एकशे सदतीस दिवसांचा जो काल आहे तो तो उत्तम म्हणता येईल. याबरोबरच ज्या व्यक्तींना बाहेर देशामध्ये, बाहेर राज्यामध्ये शिक्षण घ्यायला जायचंय तर त्यांच्यासाठी विशेष संधीचा काळ या एकशे सदतीस दिवसामध्ये येणार आहे. अर्थात शनिदेव भरभरून देणार आहेत, तुमच्यासाठी विशेष संधी घेऊन येणार आहेत, कीर्ती प्रसिद्धीचे योग आणणार आहेत. आणि याचबरोबर जर तुम्ही मीडिया क्षेत्राशी रिलेटेड कुठलंही काम करत असाल तर त्या कामातनं सुद्धा उत्तम प्रकारचं यश, लाभ प्राप्त करून देणार आहेत.
मग हा सगळा सुंदरसा काळ तुम्हाला एकशे सदोतीस दिवसांसाठी आहे. मग यासाठी तुम्ही थोडीशी उपासना जर केली तर नक्कीच शनी महाराजांची कृपा तुमच्यावर भरभरून होऊ शकेल. मग ती उपासना कोणती? तर या एकशे सदोतीस दिवसांमध्ये अर्थात एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये तुम्ही दररोज मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. याबरोबरच तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करा, म्हणजे तुमचं भाग्योदय लवकर होण्यासाठी मदत होईल. आणि याबरोबरच रीम शम शनेश्वराय नमः हा जप करा, म्हणजे तुम्हाला शनिदेव भरभरून देतील, कृपा करतील, लाभ प्राप्त करून देतील, असे सुंदरसे ग्रहमान प्राप्त होईल. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना शनिदेवांची कृपा कशी प्राप्त होणार आहे आणि कुठले लाभ प्राप्त होणार आहेत हे समजून घेतलं आणि याबरोबर कुठली उपासना करणं आवश्यक आहे हे सुद्धा जाणून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याचबरोबर चॅनलला भेट द्या. यावर अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत, मासिक राशीफळ अपलोड आहे, नक्की जाऊन पहा, माहिती घ्या, इतरांना ती शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातनं तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटतीये, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.